पंढरपूर तालुक्यातील चिंचोली भोसे येथे पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी वाळू माफियावर मोठी कारवाई केली असून पोलीस कारवाईसाठी येत असल्याची खबर लागताच भरलेली वाळू नदीत टाकून पसार होणारे पाच ट्रॅक्टर, कार व दुचाकी आणि चार मोबाईल असा एकूण एकोणचाळीस लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
पंढरपूर तालुक्यातील चिंचोली भोसे हद्दीतील भीमा नदी पात्रातून मध्यरात्री एक ते पहाटे पाच या वेळेत बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. विशेष बाब म्हणजे अवैध वाळू उपशावर आमचे सतत लक्ष असल्याचे पंढरपूर पोलीस सांगतात. परिवीक्षाधीन अधिकारी अंजना कृष्णा यांना खबऱ्यांकडून चिंचोली भोसे येथील भीमा नदी पात्रातून पहाटेच्या सुमारास वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाली. त्यांच्या आदेशानुसार पंढरपूर तालुका पोलिसांच्या हद्दीतील कारवाई पंढरपूर ग्रामीण पोलिसांच्या तीन पथकांनी पार पाडली. पोलीस कारवाईसाठी येत असल्याची खबर वाळू तस्करांनाही लागली. त्यांनी ट्रॅक्टरमध्ये भरलेली वाळू लगेच नदीपात्रात खाली केली आणि पाच ट्रॅक्टर आणि चालक मालक वाहने सोडून पसार झाले. त्यावरून पोलीस हवालदार इलाही मुलानी यांनी पंढरपूर तालुका पोलिसात फिर्याद दिली. सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यातील बालाजी लक्ष्मण पवार व संजय पवार यांची नावे निष्पन्न झाली असून पोलीस उपनिरीक्षक भोसले तपास करीत आहेत. पहाटेच्या सुमारास नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा सुरू असताना कारवाईसाठी महसूल आणि पोलीस अधिकारी कर्मचारी येत आहेत का यावर लक्ष ठेवण्यासाठी एक कार व दुचाकी देखील होत्या. पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी त्यांच्या कारवाईत ही वाहने देखील जप्त केली आहेत.